तेलाशिवाय दिवा जळतो आहे. अजून अजून ह्या देशामध्ये तेलाशिवाय दिवा जळतो आहे. लिंबू, टाचणी, नारळ यांना खूप भाव आहे. अजून ह्या देशामध्ये तेलाशिवाय दिवा जळतो आहे. लिंबू, टाचणी, नारळ यांना भाव आहे. आणि सर, अजून या देशामध्ये फार मोठा वाव आहे. अजून ह्या देशामध्ये तेलाशिवाय दिवा जळतो आहे. लिंबू, टाचणी, नारळ यांना भाव आहे. ढोंगीपणाला आपल्या देशात अजूनही वाव आहे. आणि खरा देश समाज घडवायचा असेल असं काम करा, असं काम करा. खरा देश, खरा समाज घडवायचा असेल तर हे अंधश्रद्धेचं झाड मुळासकट नष्ट करा. आम्ही फांद्याच तोडतो, पानच तोडतो, फळच तोडतो. अजून ह्या देशामध्ये तेलाशिवाय दिवा जळतो आहे. लिंबू, टाचणी, नारळ यांना भाव आहे. ढोंगीपणाला आपल्या देशात अजूनही वाव आहे. खरा देश, खरा समाज घडवायचा असेल तर हे अंधश्रद्धेचं झाड मुळासकट नष्ट करा आणि बोधी वृक्षाचं झाड लावा. सर्वांच्या कल्याणासाठी, सर्वांच्या कल्याणासाठी, सर्वांच्या कल्याणासाठी, सर्वांच्या कल्याणासाठी. साधू, साधू, साधू.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.